इंग्रजी वाचनाचा महामंत्र या सिरीजमध्ये मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. मी तुम्हाला सांगितलेलं होतं की जेव्हा आपण ही सिरीज सुरू केली त्यावेळेस यामध्ये मी तुम्हाला इंग्रजी वाचन कशा पद्धतीनं करायचं आहे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत, तर ते त्याची पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. गेले आपण पाच सहा सेशन आपण पाहतो आहोत की या प्रत्येक व्हिडिओमधनं मी तुम्हाला इंग्रजी वाचायचं कसं हे अगदी झिरो लेव्हलपासून अगदी ए बी सी डी पासून समजावून सांगितलेलं आहे. सो आज आपण पाहणार आहोत त्या सिरीजमध्ये आपण हेही सांगितलेलं होतं की यामध्ये आपल्याला अर्थासहित वाचन पाहायचं आहे. फक्त आपण वाचायला शिकणार नाही आहोत, तर बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असा असतो की त्यांना वाचता येतं तर वाचलेलं त्यांना अर्थ समजत नाही. सो तो अर्थ आपण कशा पद्धतीनं काढायचा आणि तो अर्थ आपण कसा समजून घेऊ शकतो हेही मी आजच्या सेशनमध्ये तुम्हाला सांगणार आहे. सो प्रत्येक ठिकाणी रीडिंग करत असताना आपल्याला त्याचे जे काही नियम आहेत तेही मी नियम तुम्हाला इथे सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहिल्यापासून शेवटपर्यंत ही पद्धत नीट समजून घ्या की वाचन करत करत आपण अर्थ कसा समजून घेतला पाहिजे, जेणेकरून की आपण वाचलेलं जे आहे ते आपल्याला समजेल. ओके, चला तर मग लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही युक्ती कामाला येणार आहे. मी सांगत असताना तुम्हाला थोडासा समजून सांगितल्यामुळे वेळ लागेल, परंतु तुम्ही अगदी क्षणामध्ये हे सर्व वाक्य जे आहे ते तुम्ही करू शकणार आहात आणि तुम्हाला अर्थ सुद्धा समजणार आहे. चला तर पाहूया ती कोणती ट्रिक आहे ज्याच्या मदतीनं आपण वाचनही करू शकतो आणि त्याचा अर्थ सुद्धा समजून घेऊ शकतो. सो वाचन करण्यासाठी मी तुम्हाला जे अगोदरचे वेगवेगळ्या प्रकारचे साऊंड सांगितले त्या साऊंडचा तुम्हाला अभ्यास तुम्ही केलेला असणार आहे. नसेल केलेला तर अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा, ज्याच्यामध्ये बेसिकपासून वाचन शिकवलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाचे आहेत दोन प्रकारचे साऊंड, शॉर्ट साऊंड आणि लॉंग साऊंड, जे की शॉर्ट वॉवेल साऊंड आहेत आणि लॉंग वॉवेल साऊंड आहेत. हे दोन साऊंड जर तुम्ही, म्हणजेच कालचा व्हिडिओ आपण पाहिला असेल, तुम्ही पाहिला असेल की दहाच, फक्त दहाच उच्चार तुम्हाला लक्षात घ्यायचे आहेत. ह्या दहा उच्चारांच्या मदतीनं तुम्ही जवळपास इंग्रजी वाचू शकता नव्वद टक्क्यापर्यंत. सो बघू आपण की त्याही मदतीनं आणि अ आईचे अक्षर आपण पाहिलेले आहेत, अ आ इ ई, याच्यासाठी इंग्लिशमधले कोणते लेटर्स येतात त्या लेटर्सचे सुद्धा आपल्याला हे इंग्रजी वाचन करताना मदत होणार आहे. कशी तेही मी सांगणार आहे आणि आपण अर्थही समजून घेऊया कशा पद्धतीनं अर्थ समजून घ्यायचा आहे. मुलांना इंग्रजी वाचता येतं, बऱ्याच जणांना वाचता येतं पण वाचलेला अर्थ समजत नाही, असा प्रॉब्लेम असतो. सो याच्यावर खूप सारे लेक्चर्स होतात, खूप सारे ट्रिक्स सांगितल्या जातात, पण प्रत्यक्षात मी दाखवते तुम्हाला की अर्थ समजून कसा घ्यायचा आहे. ओके, चला तर बघा इथे तुम्हाला एक स्टोरी दिलेली आहे. ही स्टोरी आहे बघा, the honest boy.
The Honest Boy. Okay, so या ऑनेस्ट बॉय बद्दलची ही Story आहे आणि स्टोरीच्या मदतीनं जेव्हा तुम्ही रीडिंग वाचाय अर्थ समजून घ्यायला शिकाल तेव्हा ते अधिक जास्त सोपं होतं. त्यासाठी मी सुरुवात केलेली आहे, त्यामुळे मी इथे एक Story घेतलेली आहे. त्याच्या मदतीनं आपण बघूया वाचायचं कसं आणि अर्थ समजून कसा घ्यायचा. बघा आता इथे मी तुम्हाला नावं, इंग्रजीमधले नावं कशा पद्धतीनं वाचायचे त्याचा व्हिडिओ अपलोड केला होता. कोणतंही नाव आलं तर ते कसं वाचायचं आहे, तर आर साठी येतं र, आर ए साठी आपण वाचतो र, त्यानंतर व्ही साठी येतं व आणि वेलांटी आय साठी येते वेलांटी. सो र वी, रवी. ओके, सो कुठलंही नाव वाचत असताना आपल्याला हे रूल्स फॉलो करायचे असतात, तो व्हिडिओ जरूर पहा. त्यानंतर वॉज, वॉज, वॉज. आता हे वॉजच का वाचलं मी, तर काही साईट वर्ड्स असतात जे साईट वर्ड्स तुम्हाला लर्नच करायचे आहेत, जे की रूल्समध्ये बसत नसतात. साईट वर्ड्स जे असतात म्हणजे पुन्हा पुन्हा येणारे असे काही शब्द असतात इंग्रजीमध्ये, वापरात पुन्हा पुन्हा येतात पण त्याला फारसे फोनेटिकली जे रूल्स आहेत ते लागू होत नाहीत. सो त्यापैकी हा एक रूल आहे, याला आपण वाचतो वॉज. ज्यांना येत नाही त्यांनी ते पाठ करायचं आहे. हे साईट वर्ड्स आहेत. Ravi was a T E N ten, T E टे. ओके, सो ए, एचा साऊंड होतो इथं. किंवा आपण अ आय एच्या नियमानुसार जर बघितलं तर ई हा शब्द मात्रासाठी येतो. सो ट, टवर एक मात्रा, टे न, टेन. आता इथे बघूया आपण, इथे तुम्हाला दोन वॉवल दिसतील. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की दोन वॉवेल जेव्हा दिसतील तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या वॉवेलचा उच्चार हा नेम इटसेल्फ असतो, म्हणजे त्याच्या नावासारखाच असतो. जसं की हा लेटर आहे ई, तर ह्याचा इथे उच्चारही असणार आहे ई. ओके, सो ई आणि हा अ, ई अ र, इयर. सो हा शब्द वाचणार आपण इयर, इयर. सो ई चा साऊंड होतो आहे इथे लॉंग वॉवेल सारखा. दोन वॉवेल जर आले तर जनरली अ चा उच्चार होत नाही, परंतु हा अपवाद असलेला शब्द आहे. इथे ई आणि अ दोन्हीचे उच्चार होतात, इयर. त्यानंतर बघा हा ओ चा साऊंड तुम्ही तुमच्या अ आईच्या नियमानुसार पाहिलात तर ओ ल ड, ओल्ड. प्रत्येकाचा एक साऊंड लागू करायचा आहे, ओल्ड. पुन्हा बघा बी ओ बॉ, ऑ, शॉर्ट वॉवल साऊंड, बॉ य.
आता बघा, Ravi was a ten year old boy. So आपण काय पाहिलं की रवी होता, अ टेन म्हणजे दहा, इयर्स म्हणजे वर्ष, a ten years old boy, old म्हणजे वय सांगितलेलं आहे, ओल्ड बॉय. याचा अर्थ काय? रवी होता दहा वर्ष वयाचा मुलगा. याचाच अर्थ रवी एक दहा वर्ष वयाचा मुलगा होता, राईट? सो या पद्धतीनं एक एक शब्द घेऊन त्याचे मराठी शब्द बघायचे. रवी वॉज म्हणजे होता, दहा वर्ष, इयर्स म्हणजे वय, ओल्ड म्हणजे इयर्स ओल्ड म्हणजे वयाचा आणि बॉय म्हणजे मुलगा. याचा अर्थ रवी एक दहा वर्ष वयाचा मुलगा होता. Who lived in a small house. Who, आता हु हा पण एक साईट वर्ड आहे. आता इथे उच्चारानुसार वाचून बघा, ली व ड, लिव्ड, इन, इन हा साईट वर्ड आहे, in a small, S M स्म, याला काय वाचणार तुम्ही? स्म, in a small, small house, house. So who lived in a small house. Who म्हणजे जो, इथे हु म्हणजे जो, लिव्ड म्हणजे राहत होता, इन म्हणजे च्यामध्ये, स्मॉल, स्मॉल म्हणजे लहान, हाऊस म्हणजे घर, म्हणजे जो राहत होता लहान घरात. ओके, याचाच अर्थ काय? रवी एक दहा वर्षाचा मुलगा होता जो लहान घरात राहत होता. ओके, जो लहान घरात राहत होता. His, his, ह ई ज, his, his family, family was very, very. आता इथे डबल ओ चा साऊंड आहे, सो दीर्घ ऊ चा साऊंड येईल. Poor, poor, poor. So बघा, his family was very poor. His म्हणजे त्याची, फॅमिली म्हणजे कुटुंब, वॉज होती, व्हेरी म्हणजे खूप, पुअर म्हणजे गरीब, म्हणजे त्याचं कुटुंब खूप गरीब होतं. त्याचं, त्याचा, त्याची, त्याचे, त्याचं कुटुंब, फॅमिली म्हणजे कुटुंब, खूप गरीब होतं. डिस्पाईट, डिस्पाईट म्हणजे तरी सुद्धा. Okay, despite their hardships, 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 Ravi was a, Kind, आइंड, I, I sound आला, लॉंग व्हॉवेल साऊंड आहे इथं. काइंड, I, आयचा साऊंड I सारखा, काइंड. सो डिस्पाईट म्हणजे च्याशिवाय, तरी सुद्धा, तरी सुद्धा. There hardships, hardships म्हणजे कठीण गोष्टी. ओके, हार्डशिप्स म्हणजे कठीण प्रसंग. त्यांच्या ह्या कठीण प्रसंग असले तरी, तरी Ravi was a kind. Ravi कसा होता? काइंड होता. काइंड म्हणजे दयाळू. तो कसा होता? दयाळू होता. म्हणजे जरी तो गरीब असला तरी तो दयाळू होता. And, and honest boy, H O O, एचचा उच्चार करायचा नाही, सायलेंट असतो इथे. सो अ पासून वाचायचे, ऑनेस्ट बॉय. ऑनेस्ट म्हणजे माहिती तुम्हाला, प्रामाणिक. सो प्रामाणिक होता म्हणजे तो दयाळू होता आणि तो प्रामाणिक होता. याच पद्धतीनं एक एक शब्द लक्षात घेत घेत आपल्याला वाक्याचा अर्थ लावायचा असतो. इथे एक गोष्ट तुमच्या लक्षात येईल की जर आपल्याला अर्थ लावायचा असेल तर त्यासाठी प्रत्येक शब्दाचा अर्थ, एक्झॅक्ट अर्थ माहिती असावा लागतो. त्यासाठी बघा, आपल्याकडची मुलं जी आहेत तर ती शब्दांचे एक्झॅक्ट अर्थ पाठच करत नाहीत किंवा त्यांना त्याचे अर्थ माहीत नसतात. सो ते नुसतंच वाचन शिकतात. सो वाचन शिकतात परंतु मग त्याचे अर्थ माहीत नसतात. त्यासाठी डेली वर्ड्स लर्न करा, जास्तीत जास्त रीडिंग करा, जास्तीत जास्त ऐका, इंग्रजी ऐकायचा प्रयत्न करा, ऐकलेले शब्द समजून घेण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी समजायला सोपं जाईल. So one day, one day, one day म्हणजे एके दिवशी. रवी वॉज वॉक, याला I N G लागलं, ing, walking. Ravi was walking. Ravi होता, वॉक म्हणजे चालणे, चालत होता. एके दिवशी रवी चालत होता. Home, walking home from school म्हणजे तो शाळेतून घरी जात होता. होम, इथं ओ, ओचा हो, ओचा साऊंड ओ सारखा आलेला आहे, याचाच अर्थ इथे तो लॉंग वॉवेल आहे. होम, फ्रॉम, फ्रॉम हा साईट वर्ड आहे. स्कूल, स्कूल म्हणजे शाळेतून तो घराकडे चालत जात होता. When, when again is a sight word, त्याला उच्चार जो आहे तो त्याचा लर्नच करावा लागतो. वेन आहे त्याचा उच्चार. ओके, पुन्हा पुन्हा येणारे शब्द आहे. When he saw, when he saw, याचा उच्चार असतो सॉ, हा पण एक साईट वर्ड आहे. अ पर्स, त्याला काय दिसलं? ही सॉ, त्याला दिसली अ पर्स. पर्स कुठे होती? लाईंग, लाईंग म्हणजे पडलेली, L Y lying, lying on the ground, जमिनीवर त्याला एक पर्स पडलेली दिसली.
He picked it up. He picked it up. Pick म्हणजे उचलणे. त्याने काय केलं मग? ती उचलली. Picked it up. त्याने ती पर्स उचलून घेतली जमिनीवरची. There was a lot of money in the purse. There, there बघा स्टुडंट, there हा असा शब्द आहे की याचे अर्थ, याचे वाक्य जे आहेत ते आपल्याला समजायला हवेत. कारण Story असेल, टेक्स्टबुकमधले कुठलेही लेसन्स असतील, खूप ठिकाणी तुम्हाला देअरचा उपयोग जो आहे तो करता आला पाहिजे. खूप साऱ्या मुलांना समजत नाही की देअरचे वाक्य कुठे करायचे, कशाबद्दल लिहायचं, काय नाही. तर आपला नेक्स्ट व्हिडिओ असणार आहे देअरवर. ओके, सो आजचा जो व्हिडिओ आहे तर तो व्हिडिओ मोठे मोठे सेंटेन्सेस कशा पद्धतीनं करायचे, इंग्रजीमध्ये मोठे मोठे सेंटेन्सेस कसे लिहायचे याची सुद्धा एक सध्या आपली सिरीज सुरू आहे, लिखाणाची सुद्धा. हे आपण राईट रीडिंग बघत आहोत, परंतु रायटिंगची सुद्धा आपली सिरीज चालू आहे. सो दररोज दोन व्हिडिओ येत आहेत. कधी एखाद्या वेळेस राहतो एखादा कामानिमित्त, पण डेली आपण दोन व्हिडिओ शक्यतोवर अपलोड करत आहोत. तर त्यातले हे ग्रामरचे व्हिडिओ आहेत जे ज्याच्यामधनं तुम्हाला इंग्रजीत कसं लिहायचं आहे हे तुम्हाला शिकणार आहे, शिकवलं आहे, ते पण अगदी बेसिकपासून. सो तुम्हाला इंग्रजीत जर वाक्य लिहिता येत नसतील तर माझी रिक्वेस्ट आहे सर्वांना, रीडिंग सेशन पाहणारे स्टुडंट जे आहेत, पॅरेंट्स आहेत भरपूर, सो त्यांनी ते ग्रामरचा भाग तो स्वतः अभ्यासावा. जर त्यांची मुलं करत असतील रीडिंग तर त्यांनी स्वतः ग्रामरचा अभ्यास करावा, जेणेकरून की ते त्यांच्या मुलांना पण शिकवू शकतील. ओके, आणि जे सर्व विद्यार्थी, बरेचसे विद्यार्थी हे वाचन पण शिकणार आहेत, ग्रामर पण शिकत आहेत, त्यांनी ते व्हिडिओ जरूर पहा. कारण जर रायटिंग तुम्हाला जमलं तर तुम्हाला स्पोकन सुद्धा ॲटोमॅटिक येणार आहे. सो इंग्लिशमध्ये आणि मी खूप इनोव्हेटिव्ह मेथडने, खूप नवीन मेथडने त्याच्यामध्ये शिकवलेलं आहे आणि अत्यंत सोप्या पद्धतीनं. एकदा व्हिडिओ पाहिला की तुम्हाला इंग्रजी लिहिता येणारच आहे. एकदाच पाहायचा आहे व्हिडिओ, एकदा एक व्हिडिओ पाहिला की त्यातलं तुम्हाला सगळं येणार आहे. इतकी सोपी मेथड आहे. सो जरूर तेही व्हिडिओ पाहत राहा. सो येणारा व्हिडिओ देअरवर असणार आहे, देअरचे वाक्य कसे बनवावेत, कुठे देअर घ्यावं लागतं त्याचा, तर तोही नेक्स्ट व्हिडिओ नक्की पहा. So there was, there was म्हणजे तिथे होतं, तिथे म्हणजे त्या पर्समध्ये. अ लॉट ऑफ, अ लॉट ऑफचा अर्थ असतो खूप, पुष्कळ. A lot of money in the purse, त्या पर्समध्ये खूप पैसे होते. And a wallet with a man's name. Name इथे बघा दोन वॉवल आहेत, एचा साऊंड इथे कसा येतो, मात्रा एचा ए सारखा साऊंड होतो, एबीसीडीच्याच ए सारखा. सो मात्रासाठी आपण सॉरी ए साऊंड होतो, त्यामुळे ए साठी आपण देतो मात्रा. आणि हा ई जो आहे तो सायलेंट ठेवत असतो आपण, म्हणून नेम असा त्याचा उच्चार होईल. सो त्यांना एक वॉलेट सापडतं, एक पॉकेट सापडतं, त्याच्यामध्ये पैशाचं, ज्यामध्ये की पैशाची पर्स, वॉलेट म्हणजे. सो या पैशाच्या पर्समध्ये त्यांना काय सापडतं? अ मॅन्स नेम, त्या माणसाचं नाव असतं, and address, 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 address. Okay, so double D का घेत असतो आपण एखाद्या लेटरमध्ये? डबल डी का घेत असतो? कारण त्याचा साऊंड जो आहे तो डबल येत असतो. बघा, address, address, address. So दोन, ज्या वेळेस एखाद्या शब्दाचा उच्चार हा दोन भागात होतो आणि त्या दोन्ही ठिकाणी एकच साऊंड येतो. बघा, जसं की ऍड, ऍड आणि हा आहे ड्रेस, ऍड ड्रेस. मग ऍड मध्ये पण ड येतो आणि ड्रेस मध्ये पण ड येतो, म्हणून डबल डी. ऍड्रेस, ऍड्रेस म्हणजे पत्ता. मग त्या माणसाचा पत्ता आणि त्याचं नाव सुद्धा त्या वॉलेटमध्ये सापडतं, त्या पर्समध्ये सापडतं. रवी नीड, बघा ई दीर्घ ई आहे, नीड आणि नीडेड, नीडेड the money. त्याला खरं तर गरीब होता तो, त्याला पैसे हवे होते, पण he D E D decided, he decided. मोठे शब्द आले तर फोड करून वाचायचं. ओके, फोड कशी कराल? तर एक कॉन्सनंट आणि एक वॉवेल अशी फोड करायची. डी कॉन्सनंट आहे, ई वॉवेल आहे, त्याची जोडी बनवली मी. सी I, C consonant आहे, I vowel आहे, त्याची जोडी बनवली. डी साई डेड, डे आणि ड. सो अशा पद्धतीनं consonant vowel, consonant vowel, vowel येईपर्यंतची जोडी बनवायची. दोन अक्षर असू शकतात, तीन असू शकतात. So he decided to return, return, okay, return the purse to its owner. O बघा, ओ डब्ल्यू, ओच्या सोबत डब्ल्यू जर आलेला असेल तर त्याचा व साऊंड हा करत नाही. सो ओचा ओच साऊंड करायचा, हा डब्ल्यू सायलेंट धरायचा. ओ न र, ओनर, राईट. सो हा वाचायचा आहे आपल्याला ओनर, डब्ल्यू वाचायचा नसतो. ओच्या सोबत लागलीच आलेला डब्ल्यू असेल तर त्याचा साऊंड ओच वाचायचा, डब्ल्यूचा साऊंड करायचा नाही, सायलेंट धरायचा तो. सो तो काय ठरवतो की ती पर्स मी त्या मालकाला देऊन टाकणार. ओनर, ओनर मीन्स मालक, मालकाला देऊन टाकायची. बघा गरीब होता परंतु लालची नव्हता. रवी, बघा आता इथे सर्च, च, searched, Ravi search the address and hand, handed, and handed, handed म्हणजे त्याला ती देऊन टाकली. हँडेड म्हणजे दिली.
स्वाधीन केली असा त्याचा मराठीत एक्झॅक्ट अर्थ होतो. स्वाधीन करणे म्हणजे एखादी वस्तू ज्याची आहे त्याला देणे. म्हणजे त्याला ॲड्रेस शोधला, माणसाला शोधलं आणि ती पर्स जी आहे, handed the purse to the man, त्याच माणसाला ती पर्स वापस दिली. अँड आता हा बघा वर्ड कसा वाचायचा, एक्स प्ले. आता ए आय दोन वॉवल आहेत इथं, ओके, ए आय दोन वॉवेल आहेत, मग दोन वॉवेल एकत्र आले म्हणजे पेअर आली, पेअर आली की तो लॉंग वॉवेल असतो. सो लॉंग वॉवेल असेल तेव्हा पहिल्याचा उच्चार करायचा, दुसऱ्याचा करायचा नाही. त्याला म्हणायचं शांत बस थोडा वेळ. सो पहिल्याचा उच्चार करा, दुसऱ्याला झोपवून टाका. सो ए चा उच्चार करायचा आहे म्हणून हा होईल प्ले, न ड, एक्सप्लेन. एक्सप्लेन, एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करून सांगितलं. Explain where, where he found, where म्हणजे कोठे. रवीनं काय केलं, त्याला एक्सप्लेन करून सांगितलं, स्पष्ट करून सांगितलं. एक्सप्लेन म्हणजे स्पष्ट करणे. त्याने स्पष्ट करून सांगितलं त्याला की मला पर्स कुठं भेटली, स्पष्ट केलं. ओके, कुठे पर्स भेटली? The man thanked Ravi, त्या माणसाने त्याचे आभार मानले. Thank, थॅ, टी एच ए, थॅ, न क ड, थँक्ड, थँक्ड रवी, त्याने आभार मानले रवीचे. फ्रॉम that, आता फ्रॉम that हे दोन्ही सुद्धा साईट वर्ड्स आहेत. From that day, day, people, people in the, आता हा वर्ड बघा, वी ले ज, ज, जीच्या सोबत ई जर आला तर ग उच्चार करायचा नाही, विलेज ज उच्चार करायचा. ओके, जीच्या सोबत ई आला तर ज वाचायचा. वी ले, आता हा ले का वाचला, ला का नाही वाचला आपण? कारण इथे ए आहे, इथे कॉन्सोनंट आहे आणि त्याच्यानंतर मॅजिकल ई आहे. शेवटी ई असेल तर त्याचा तर उच्चार करायचाच नसतो, आणि ए डॅश ई असेल तर एचा उच्चार ए सारखाच असतो, म्हणून आपण केलं व्ही ले ज. एचा उच्चार ए सारखा असेल तर अगोदरच्या शब्दावर मात्रा द्यायची असते, म्हणून आपण ल वर मात्रा देणार. व्ही ले ज. विलेज म्हणजे काय? गाव, खेडगाव. Okay, village. आता हा शब्द वाचा दोन दोन जोडी करून. रिस पेक्टेड, दोनची जोडी करू शकता, तीनची जोडी जोडी करू शकता. री स्पेक्ट टेड, रिस्पेक्टेड. रिस्पेक्टेड म्हणजे आदर करणे, आदर केला. Respected Ravi for his honesty. गावातला प्रत्येक माणूस हा रवीचा खूप आदर करू लागला त्याच्या प्रामाणिकपणाबद्दल. म्हणून the story is about the honest boy. Okay, या पद्धतीनं तुम्ही एक एक शब्द करत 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 अर्थ समजून घ्यायचा आहे. कदाचित कदाचित खूप जणांना असं वाटेल की काय आहे हे, परंतु याच पद्धतीनं इंग्रजी वाचनाची प्रॅक्टिस करणं गरजेचं असतं, तरच तुम्हाला त्याचा अर्थही समजतो. ओके, सो याच पद्धतीनं तुमच्याकडे जेवढी पुस्तकं असतील तिथून ती मिळवा आणि त्याचे अर्थ काढायचा प्रयत्न करत राहा आणि याच पद्धतीनं रीडिंगसुद्धा करत राहा. वॉवेल साऊंड समोर ठेवायचे लिहिलेले आणि कुठे कोणता उच्चार होतो ते पाहत पाहत शब्दाचा उच्चार करायचा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. सो आशा करते की कमी वेळेमध्ये तुम्हाला इंग्रजीचं वाचन कशा पद्धतीनं करायचं आणि त्याचा अर्थही कसा समजावून सांगायचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सो इंग्रजी वाचनाचा महामंत्र ही जी सिरीज आहे ती पाहत राहा. आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण बेल आयकॉन दाबली तरच तुम्हाला नोटिफिकेशन मिळतं. बरेचसे पॅरेंट्स असं म्हणत आहेत की आम्हाला हा व्हिडिओ भेटला नाही, तो व्हिडिओ भेटला नाही. सो चॅनल सबस्क्राईब करा. चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलेलं असेल तर तुम्हाला व्हिडिओ मिळणार नाही. सो कधीतरी मग समोर आलेला यूट्यूबवरचा रेकमेंड केलेलाच दिसतो. सो तुम्हाला जर सगळे व्हिडिओ हवे असतील तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, येत नसेल तर कोणाला तरी विचारून घ्या. ओके, सो चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.